नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आप्पे पात्रामध्ये केक केले आणि ते बेक होण्यासाठी फक्त 5 ते 6 मिनटं लागतात. आता केकची तयारी करायला थोडासा वेळ लागतो, ती गोष्ट वेगळी. चवीला खूप छान आणि मस्त होतात हे केक, वरतून किंचित कुरकुरीत आणि आतमध्ये स्पंजी जाळीदार. आणि विशेष म्हणजे घरच्याच साहित्यामध्ये छोटे छोटे मिनी केक केले आहे. भांड्याचाही जास्त पसारा केला नाही आणि नेहमीप्रमाणे अगदी सोप्या भाषेत रेसिपी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मिक्सरच्या भांड्यात बॅटर तयार करणार आहे, त्यासाठी त्यात 2 वाटी रवा टाकून देते. रवा जाड बारीक कोणताही घ्या. रव्याच्या निम्मी साखर घेतली आणि पिठी साखर घेण्याची आवश्यकता नाही, कारण आपण ती फिरवूनच घेणार आहे. 1 वाटी साखर घेतली. त्यातच छान सुगंध येण्यासाठी 3 विलायच्या सोलून टाकून देते. आता याला फिरवून घेते, बारीक करून घेतले आणि अगदी पीठ नाही होत त्याचं तयार, तर थोडंसं किंचित चरचरच राहते, असेच आपल्याला लागते. यामध्ये आता तेल टाकून देते. अर्धी वाटी तेल घेतलं. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा घेऊ शकता, फक्त ते वितळून घ्या आणि तेल सूर्यफूल किंवा सोयाबीनचेच घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी दही घेतलं. दही जास्त आंबट नाही पाहिजे आणि फ्रीजमधून 2-3 तास आधी काढून ठेवायचं. सर्व साहित्य रूम टेम्परेचरवरचेच पाहिजे. आता चमच्याने छान असं मिक्स करून घेऊ. मिक्स झाले की याला झाकण लावून फिरवून घ्यायचे आणि प्रत्येक वेळा एकच्या स्पीडनेच फिरवायचे. हे बघा, मस्त असे बॅटर तयार झालं. आता याला मिक्स करून घेऊ. रवा आहे यामध्ये वापरलेला, त्यामुळे यातलं जे ओलसरपणा आहे तो रवा शोषून घेईल आणि छान भिजेल, म्हणून यावर झाकण ठेवून देते आणि आता हे बाजूला ठेवून देते. आप्पे पात्राला किंचित तेल लावून घेते. याला बटर पेपरची आवश्यकता नाही आणि पिठाची कोटिंग करायची गरज लागत नाही. जवळपास 5-1 मिनटं झाले, हे रेस्ट करायला ठेवून दिलेले होते. एकदम छान आणि मस्त हे बॅटर झालेले. किंचित आता ते घट्ट वाटू लागले, म्हणून यामध्ये मी आता दुधाऐवजी पाणी टाकते. तुम्ही दूधही टाकू शकता आणि छोट्या चमच्याने फक्त 3-4 चमचे पाणी टाकून घेतलं. आता ते त्यात मिक्स करून घेते. दही किती घट्ट पातळ किंवा रवा कसा आहे त्यानुसार 1-2 चमचे पाणी कमी जास्त किंवा दूध वापरत असाल तर दूध कमी जास्त लागू शकते. असे नाही की तुम्हाला सुद्धा एवढेच लागेल म्हणून. आता यामध्ये अर्धा चमचा मी बेकिंग पावडर टाकून घेतलं, पाव चमचा बेकिंग सोडा टाकला. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर इनोचा 1 चमचा टाकू शकता. एकाच दिशेने फिरवून मिक्स केलं. आता याला झाकण लावून फक्त 10 ते 15 सेकंद एकच्या स्पीडवरती फिरवून घेते. जास्त वेळ नाही फिरवायचं. फिरवून घेतले आणि हे बघा, झाकणसुद्धा याचे भरलेले नाही आहे, फक्त मिक्सरचं भांडं भरलेलं आहे. सुरुवातीला चमच्याने फिरवून घेतले, नंतर मिक्सरला 10 ते 15 सेकंद फिरवले. एकदम मस्त हे बॅटर हलके असे तयार झालेले आहे. आता डायरेक्ट ह्या मिक्सरच्या भांड्यातूनच आप्पे पात्रात चमच्याने आपण हे बॅटर टाकून देणार आहे. एकदम कमी गॅस चालू करून घेतला, त्यावर आप्पे पात्र ठेवून देते. आप्पे पात्र प्रीहीट वगैरे करायची आवश्यकता नाही आहे, तसे केले तर केक जळू शकतात. आता यामध्ये बॅटर टाकून देते आणि बाहेरून बॅटर आधी टाकायचं, नंतर आतमधल्या खाच्यात टाकायचं. एक एक चमचाच टाकून घेते.
सर्व खाच्यांमध्ये बॅटर टाकून दिले की आता यावरती झाकण ठेवून फक्त 2-1 मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्याला, जास्त वेळ नाही होऊ द्यायचं. आणि झाकणाचे जे छिद्र आहे त्यामध्ये मी पेपर घालून घेतलेला आहे. जवळपास 2 मिनटं झाले. आता झाकण काढून घेते आणि मधले जे केक आहे ते उलटून घ्यायचे. आता वरच्या साईडनं अजून ते ओलसर आहे, आता ते सुकायची वगैरे वाट नाही बघायची. तसं केलं तर बॅक साईड खालच्या साईडनं जे केक ते जळू शकतात, म्हणून त्याला 2 चमच्याच्या मदतीने असे उलटून घ्यायचे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून एखाद मिनटं होऊ देऊ. आता जवळपास 1 मिनिट झाला. आता पुन्हा झाकण काढून घेते. म्हणजे आतापर्यंत टोटल 3 मिनिट लागले. आता हे बाजूचे जे केक आहे ते उलटून घेऊ. 3 मिनिटानंतर हे बाजूचे केक उलटून घ्यायचे. गॅस एकदम कमी केलेला आहे. आता आप्पे पात्र जाड पतले कसे राहते त्यानुसार अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट कमी जास्त होऊ शकतो, पण शक्यतो 2-2.5 मिनिटानंतर किंवा 3 मिनिटानंतरही उलटून घ्यायचे. सर्व केक उलटून घेतले. आता जवळपास 1 मिनिट लागतोच एक पूर्ण केक उलटून घेण्यासाठी. आतापर्यंत टोटल 4 मिनिटं झाले. 4 मिनिटामध्ये जे मधल्या खाच्यातले केक आहे ते एकदम छान आणि मस्त बेक होऊन जातात. हे बघा, एकदम मस्त कलर आलेला आहे त्याला. सर्व केक मी असे उलटून घेते. आता तुम्हाला खालचाही कलर दाखवून देते त्याचा. आता तुम्हाला वाटेल कच्चे वगैरे राहतात, तर बिलकुल नाही. टूथपिकने असं टोचून दाखवते मी तुम्हाला, बिलकुल त्याला काहीच लागून येत नाही, क्लीन निघते टूथपिक. चाकूनही बघू शकता तुम्ही, छान असे झालेले आहे केक. 4 मिनिटात मधले केक होऊन जातात. मी ते काढून घेते आता आणि मधल्या खाच्यात केक वगैरे पुन्हा टाकत नाही. आता बाजूचे जे केक आहे ते पुन्हा आपल्याला जवळपास 1-1.5 मिनटं होऊ द्यायचे. झाकण ठेवून देते यावर. आता पुन्हा 1.5-1 मिनटं झाला, झाकण काढून घेते आणि तुम्हाला उलटून दाखवते. खालून सुद्धा याला सुंदर आणि मस्त असा कलर आलेला आहे. हे सुद्धा केक छान असे बेक होऊन जातात. फक्त 5 ते 6 मिनिटात लागतात हे केक बेक व्हायला. बाकीच्या तयारीलाच थोडा वेळ लागतो. केक एकदम छान आणि मस्त झालेले, उलटून सुद्धा बघितले 2-3, तर आता सर्वांनी उलटून बघत मी. आणि गॅस बंद करून टाकलेला आहे मी. आता या मधल्या खाच्यामध्ये जे बेक झालेले केक आहे ते ठेवून देते, कारण फोटो वगैरे काढायचा राहतो म्हणून. तुम्ही मात्र ठेवायचे नाही तसे, फक्त गॅस बंद करून टाकायचा हे केक यामधून काढताना. आणि टूथपिक प्रत्येकालाही लावून बघू शकता किंवा 1-2 यालाही लावली तरी कळून जाते झालेले आहे म्हणून सर्व केक. मी आता एक केक यातून काढून घेते. गॅस मात्र बंद केलेला आहे आणि एखाद्या चाळणीत वगैरे ठेवून देते थंड होण्यासाठी. सर्व केक काढून घेतले आणि आप्पे पात्र जे आहे ते थंड होऊन जातं. जे बॅटर आहे ते किंचित घट्ट होतं म्हणून त्यात 2-1 चमचे पाणी टाकून पुन्हा डबल फिरवून घेते आणि हे थंड झालेल्या आप्पे पात्राला पुन्हा डबल तेल लावून घेते. आप्पे पात्र थंड झाल्यानंतरच त्याला तेलाची ग्रीसिंग करून घ्यायचे. आता गॅस एकदम कमी चालू करून घ्यायचा आणि त्यामध्ये मी आता हे बॅटर टाकून देते.
सर्व खाच्यात बॅटर टाकून दिले की यावर पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि जसे आपण पहिले केले मधले केक पहिले उलटून घेतले नंतर बाजूचे उलटवले त्याच पद्धतीने हे सुद्धा करून घ्यायचे. एकदम मस्त सुंदर छोटे छोटे मिनी केक तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. एकदम मस्त जाळीदार मस्त केक होतात हे. अगदी मी कट करून दाखवते, आतमध्ये सुद्धा एकदम छान आणि मस्त जाळी पडलेली आहे. आता बऱ्याच जणांना वाटत असेल कच्चे वगैरे राहते, तर बिलकुल नाही. मी सांगितले त्या पद्धतीने करून बघा, खूप छान आणि मस्त होतात हे केक. या ठिकाणी मी अगदी डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा काही समस्या असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी लगेच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. केक थंड झाले की असे डब्यामध्ये भरून ठेवायचे, वरती 3-4 दिवस आणि फ्रीजमध्ये 5-6 दिवस ते सहज टिकतात, पण तेवढ्या दिवस ते राहतच नाही, कारण ते इतके छान आणि मस्त होतात. खूप खूप धन्यवाद.